नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपण गावी जातो ना, गावाला गेल्यानंतर दर्यावरती जाऊन जी जाल्याने खेकडी पकडण्याची मजा असते ना, ओहो भाई एक नंबर, खूप मजा येते. दुपारी जेव्हा भरती लागली ना, तेव्हा मी आणि माझा भाऊ गेलो खेकडे पकडण्यासाठी जाले घेऊन. आणि मग काय, खेकड्यांचा खाना म्हणून जी बग्यांची सुकटं आलेली ना, ती जाल्याला बांधून घेतली. चार जाले होती ती समुद्राच्या कडेला टाकून दिली आणि राहिलेली तीन होती ती समुद्राच्या कडेला जी शेतं होती ना, जिथे भरतीचं पाणी शिरतो आतमध्ये, तिथे तीन जाले टाकून ठेवली. आम्ही जेव्हा वीस पंचवीस मिनिटाने जेव्हा जाली उचलली ना, तेव्हा तीन चार खेकडे मिळाले. आणि नंतर थोड्याच वेळाने आम्हाला मजबूत दोन खेकडे मिळाले, मोठे खेकडे, ज्याला आम्ही ढेंग्या बोलतो. आणि इकडे भावाला पण एकाच जाल्यामध्ये मस्त दोन खेकडे मिळाले. आता काय, मस्त घरी जायचं, पकडलेली खेकडी आईकडे द्यायची. मग काय, आईने दिलेल्या झणझणीत खेकड्यांच्या रस्स्यावर ताव मारायचा.